अरे गणा, असं कसं काय झालेलं का रे?
काय बाळू काका? काय झालं?
कधीपासून येण्यागत करायला लागला?
कोण?
भाऊ.
नाही नाही भाऊ.
अरे अक्षरशः चिंध्या गोळा करतोय का नदीत हाणून घेते काय, दगडी घेऊन माग लागतंय काय? अक्षरशः तुझा चुलता असला तरी माझा काळजाचा तुकडा आहे तुझा रामभाऊ म्हणजे.
अहो काका, तुम्ही रडू नका राव, मला लय माझा ऊर भरून येतंय राव.
मला येऊन त्याने दगड पाटणीत मारला, पण मारू दे, पण कधीपासून असं करायला लागलं येड्यागत?
अहो नाही राव, तसं काय जाणवलं नाही. सकाळी थोडी बडबड केली पण नाही एवढं काय.
एवढं नाही पण आता लय झाले बाबा, त्याला काहीतरी चांगल्या दवाखान्यात नाही गड्या, माझ्या लय जीवाचा जीव लाग मित्र रामभाऊ.
अहो नाही राव बाबा, बाळू काका, अख्ख्या गावाला भाऊ याड लावते पण त्यांना कधी याड नाही लागणार.
बघ बाबा, मला काय कळणार आता, मी जातो घरी, काळजी घ्या रे त्याची.
अहो, चला तुम्ही चला की माझ्या बरोबर बघू की आपण.
मी नको. नाही नाही, मला त्याचा हाल बघवानात नदी चापासतय, चिंध्या उपासतय, कपडे काढून टाकले ती.
हा काय बोलताय? अयो,
अरे त्याचा बघा रे, त्याला दवाखान्यात न्या. मी काय करतो, पाटलाला सांगतो, आहे का पाटील बघतो, आपणच केलं पाहिजे आता.
तुम्ही या गाडी बघून या.
जातो जातो.
भाऊ भाऊ, काय अवस्था झाली भाऊची. बाळू काका म्हणत होती खरंच आहे. अयो काय सांगायचं काय.
लोक ठेवतील नावं, पण आपलं आपण चांगलं काम करत राहावं. दुनिया काय भुगती याला महत्व न देता काय बुवा नदीची अवस्था झाली रे भगवंता.
भाऊ भाऊ असं गेलं करताय?
हो हो, मला याड लागले.
काय अवस्था, कपडे नाहीत, गळ्यात हार घातलाय.
अरे गणा, अख्ख्या गावाचं पाप मी घेतलंय गळ्यात माझ्या, आणि तू कशाला आलाय? तू नदीला कशाला आलाय?
अरे गाय गाय धुवायची ती.
ए गाय धुवायला म्हणजे मी आता गावाला शिकवतोय. तू कशाला? चाल घरी, चाल.
मी काकीला सांगेन, काकीला.
चाल घरी. ए काकीच्या लाडक्या, हा? चाल. काय मी गावाला शिकवतोय आणि हे तर तुम्ही येताय घाण करायला. हा? नालायक लोक आहेत, नालायक. आज किती सांगायचं ह्यांना? हा, किती सांगायचं? अरे काय माप असतं का नाही त्याला? ये तू सांगतो तुला. ए गणा पैलवान आला इथं नदीला घाण करा. हा, कसलं काय नाही, कुणी येऊ देणार नाही मी नदीला. हा, तुम्ही घाण करायचं नाही. बिन कष्टा के माने ना ए पगला हे, कष्टाशिवाय माने ना. अँग. अरे गाव स्वच्छ झालं पाहिजे. काय करायचं मी? माझी कपडे नेल्या कुत्र्यांनी सामाजिक काम करत असताना. अरे वाईट आहे.
अरे ते काय भाऊ आहेत काय? भावाच आहेत. असं काय करते याड्यागत? अरे डबडे बिबडे काय वाजवतात? आला का अरे गाणी म्हणतात काय काय बडबड करतात काय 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 नाही. लगा कपडे बिपडे काय घातले नाही त्यांना? आला का याड लागले करायला लागलेत भाऊ. चल बरं.
चांगलं गावासाठी काम करायला गेलं ना, लोक नीच आहे. आपलं काम कष्ट घेणार. ए गारे पोरांना कुठे झालाय?
अहो काय भाऊ, काय चाललंय तुमचं?
काय झाले?
हे कपडे बिपडे काढले.